आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आमच्या आवडीच्या शिवारामध्ये आमचे विनायकचे
शिलेदार
शिलेदार अरुण भाऊ हुबाले आणि अमोल खांडेकर उर्फ बबलू हे तिघही पंप घेऊन आलेले आहेत.
ओम. हां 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 हां
तर अरुण भाऊ जे काही खोडवं तुट लागण तुटून गेलेली आहे त्या लागणीमध्ये आळवणी घेत आहेत. आता ह्या आळवणीमध्ये काय काय घेतलं हे त्यांनाच विचारूया, मला ह्यातली काही एवढी माहिती नाही. ओके अरुण भाऊ, हे जे मिश्रण केलेलं आहे लाल रंगाचं, यात काय काय घेतलेलं आहे तुम्ही?
बोल. एकोणीस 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 बारा एकसष्ट
इकडे इकडे पुढे बघून बोला. हां, अरे वा, अजून काय
आणि काय तेरा चाळीस तेरा अशी काय लागवड घेतलेली आहे.
असं होय? हां, बरं, ही लागवड घेतली आणि दुसरं एवढीच घ्या आळवणी.
झालं. हां,
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्या बाजूला
ते बाकीचं त्यांच्याकडं त्यांच्याकडं आता बाकी
लागणीमध्ये नवीन लागणीमध्ये फवारणी सुरू आहे.
फवारणी चालू. मावा तुडतुड
मावा, तुरतुड, पानं करपणे, शेंडा करपणे हे जे काय आहे हां, त्यांच्याकडं विनायक आणि बबलू एस टी पंपानं फवारणी घेत आहे.
पानं करपणे जावा आता त्यांच्याकडे हळूहळू.
आता तुम्ही म्हणणार हे काय दाखवायला लागलं आहे आम्हाला? अहो, त्या फड जाळला का नाही, त्या फडानं उष्णतेनं झळीनं या ठिकाणी पानं करपलेली आहेत किंवा करपून गेलेली आहेत म्हणा, आणि पुन्हा त्याला पालवी फुटलेली आहे, मोहर फुटलेला आहे. हां, आणि अशा पद्धतीनं याच्यावर देखील आज फळझाडांच्यावरही एस टी पंपानं फवारणी घ्यायची आहे. बघूया आता विनायकडे जाऊया आपण. हा आमचा टायगर माझी पाठ सोडत नाही, पायातनं लुडूबुडू करतो, काठीनं मार खातो आणि ती खट्याळ पोरगं असते नाही तसं आणखी पुन्हा खेळायला सुरुवात करते, मार बी खाते, खेळते बी. तिघंजण तीन पंप घेऊन आल्यात, दोघंजण साधा पंप आहे. आता हा बबलू तिकडे विनायकला एस टी पंपासाठी पाणी द्यायचं काम करत आहे. ही आपली आवडीची विहीर. ओके, आता हे जाणारं खोडवा आहे, केव्हा येईल तेव्हा येईल तोड. एक इरिगेशन पाणी दिलेलं आहे, सवडीनुसार आपलं जरा ओल करतोय. ओके, या ठिकाणी थांबतो. आपण विनायककडे जाऊया, त्याच्याकडे भरपूर माहिती मिळणार आहे. अरुण भाऊ त्यांच्या कामाला लागलेले आहेत, बोलायला सवड नाही, घडीची सुटका नाही. ठीक आहे, हे आवडीचं खोडवं. आता हा लागवडीचा डोस दिला, आळवणी दिलं की जरा उभारीला येईल.
चांगलं टनेज मिळालेलं आहे. तीस गुंठ्यामध्ये जवळजवळ साठ टन निघालेला आहे. समाधानी आहे. करतो विनायक आणि खातं त्याचे गुरुजी. पण गुरुजीला देखील खिसा मोकळासारखा करावा लागतो ना, घातल्याशिवाय निघणार काय. असू दे, चला आपल्या समाधानासाठी. ओके, आता राहिलेला व्हिडिओ आपण विनायकच्या बाजूला जाऊया. आवडी चॅनलवरून पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. हे पहा लागण, नवीन लागण आहे, वीस गुंठ्याची आहे. याच्यामध्ये शेंगा काढलेल्या आहेत, तुम्हाला माहीतच आहे. शेंगाच्या तेलाचा घाणा देखील काढून आणलेला आहे, त्यामुळे शुद्ध तेल आम्ही खातो, समाधान आहे. तर अशा पद्धतीनं ही लागण आलेली आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात आपण केलेली आहे. आता चार चार टोपणं काढायला आलेले आहे. निगवेंना रोपाबद्दल सांगितलेलं आहे. ए बबलू, अरे तिकडे निघाला, झालं काय लागण इकडचं? असं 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 ठीक आहे. तर सकाळपासून कामाला लागलेत, त्यामुळं ह्या ऊसावरची फवारणी घेतलेली आहे. आता काय घेतलेलं आहे तुम्हाला माहीत आहे, तुडतुडे, शेंडा करपणे वगैरे वगैरे मगाशी सांगितले. तर अशा पद्धतीनं विनायक आणि त्याचे शिलेदार कष्ट करतात, हे येतात, फक्त सांगतात सर हे करूया ते करूया, हे घ्यावं लागते ते घ्यावं लागते. त्यांना सांगितले तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, फक्त चार चौघामध्ये हसू होऊ नये एवढंच. पायाला माती लागू नये ह्यासाठी थोडं रान हडकून दिलेलं आहे, म्हणजे जरा सुकून वाळून दिलेलं आहे. अरुण भाऊ ह्या बाजूला आळवणी घेत आहेत. हे आपले छोटी नवीन आंब्याची झाडं, हे मोठी आंब्याची झाडं, शेवळं ढा हे झाड फांद्या काढून घेतल्यामुळं, नारळ काढून घेतल्यामुळं आता जरा ते जोमान लागलेले आहेत कामाला. बघूया आपला विनायक शेवटच्या टप्प्यात आहे, त्याला विचारूया, भेटूया. ही लागण तुमच्यासाठी. कुठला तरी एक छंद जोपासला, मुलाबाळांच्यासाठी शेती घेतली, लग्न होत नाहीत म्हणून विनायक जरा माहिती सांगतो का?
ते बाहेर करा बाहेर जरा काढून मारते.
हां, मारले नाही तर आत मी जात बसत नाही. हां, हा विनायकचा एस टी पंप.
अशा पद्धतीनं त्यानं आतमध्ये मारून घेतलेलं आहे. एस टी पंपानं स्पीडमध्ये काम होतं, त्याला जाग्यावर पाणी द्यावं लागतं. जिथं पंप संपल त्या ठिकाणी दुसऱ्या माणसानं पाणी द्यायचं असतं, पंप पाठीवरचा काढला जात नाही. तर अशा पद्धतीनं तो आता आपलं काम संपवून आता आवडी पॅलेसच्या आवारातील फळझाडं, आंबा, चिक्कू, रामफळ, पेरू, सीताफळं ह्याकडं तो निघालेला आहे. बबलूला पुढं पाठवलेला आहे. आता मीही तिकडंच निघालो आहे, कारण धुक्यामुळं थोडं करपा बिरपा मावा बिवा पडण्याची शक्यता असते. हां, अशा पद्धतीनं विनायक त्याचं काम संपवून तो आता पुढील कामासाठी आवडी पॅलेसच्या आवारामध्ये जात आहे. विचारानं व्यवस्थित करतो, माझंच नव्हे सर्वांचंच करतो. त्यामुळं त्याचा स्प्रे ग्रुप कारंजवाडी अगदी जोमानं चालतो. कालच फोन आला मला, सर आम्ही आठवडाभर बाहेरगावी जाणार आहे, तेव्हा उद्या तुमचं कामकाज करून घेऊया, गुरुवारी पाणी आहे, ये बाबा तुझ्या ह्यानं काय करायचं ते कर. तर अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला त्या ठिकाणी एअरवालमधून पाणी घेतलं जातं आणि तिथं अरुण भाऊ हे बघा अशा पद्धतीचं आळवणी तो झाडाच्या बुंद्यावरही घेतो, म्हणजे सगळ्याच झाडांची तो काळजी घेतो. बघा त्यानं संपूर्ण तणांचा नायनाट केलेला आहे. मी बी द्यायला घ्या कमी पडत नाही, तो बी करायला कमी पडत नाही. आणि आजूबाजूचे शेतकरी म्हणतात, सर मुलं चांगले आहेत, करतात व्यवस्थित, आहे तुमच्या आशीर्वादाने सगळे करतात. ओके, थांबतो ह्या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. बघा आता विनायक त्या लागणीतील फवारणीनंतर फळझाडांच्या फवारणीला आलेला आहे. लागणीचं जे औषध आहे करपा वगैरे तेच औषध ह्याला देखील आहे. तर एस टी पंपाचं ही लाईन अँड लेंथ बघा शेंड्यापर्यंत जातो.
वेळच्या वेळी झाडांनाही औषध पाणी, खतं वगैरे घातली तर चांगल्या प्रकारे त्यांची वाढ होती, त्यांचं उत्पादन देखील आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतं. हे आमच्या आवडी शिवाराच्या विहिरीवरील आंब्याचं झाड, सावलीला लोक ह्या ठिकाणी बसतात. अरुण भाऊंनी आता या बाजूचा टप्पा धरलेला आहे आळवणीला. अशा पद्धतीनं आळवणी ही आळवणी डायरेक्ट पिकावर घालून चालत नाही का, तर ह्याच्यामध्ये लागवड आहे. संपूर्ण झाडच धुवून काढावं लागतं, म्हणजे कुठल्या बुंद्यासकट बुडक्यासकट अशा पद्धतीने नीटनेटकं काम विनायककडून केलं जातं. ओके. आवडी पॅलेसमधून सर्वांना नमस्कार. आवडी पॅलेसच्या आवारातील नऊ प्रकारच्या फळांच्या झाडावर विनायक एस टी पंपानं फवारणी करून घेत आहे. आता याच्यामध्ये करपा, बेरपा, बुरशी. आता खोड का धुवून घेतलं जातं, तर किडा, मुंगी, वाळवी, कीड लागू नये ह्यासाठी खोड देखील तो धुवून घेतो. त्यानं मगाशी विहिरीवरील खोड धुवून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी प्रत्येक झाडाचं खोड तोडू धुवून घेईल. काळजीपूर्वक काम करतो. जसं लहान मुलांना, माणसांना आजार असतात त्या पद्धतीने ह्या झाडांना देखील ह्या हवामानाचं मुळं आजार होतात. आता थोडक्यात आता तुम्ही म्हणले एखादा आजार तर दाखवा की हो. ठीक आहे, आपण आजार बघूया. हे पहा रामफळ आत्ता पाच मिनिटापूर्वी काढलेल्या, खास तुम्हाला दाखवायसाठी. हे असले आजार होणे, बिब्या रोग वगैरे पडणे, डाग पडू नये यासाठी हे औषध फवारणी घ्यावी लागते. आपण कसं मुलाबाळांच्यासाठी स्वतःसाठी औषधं दवाखान्यात घेतो बरं व्हायसाठी, तसे चांगलं फळ येण्यासाठी ही औषधं घ्यावी लागतात. पैशाकडं बघून चालत नाही. रामफळ, चिक्कू, दोन आंब्याची झाडं आहेत, हे लिंबूचं झाड आहे, कोपऱ्यामध्ये शंकूच्या आकाराचं सोनचाफा आहे, शोची झाडं आहेत, हा हे पेरू आहे आणि सीताफळ देखील आहे, कढीपत्ता देखील आहे. फुलझाडं देखील आमच्या आवडीला लागतात, त्यामुळे तिने देखील ती लावलेली आहेत. त्यामुळे मला गजरा वगैरे काय घ्यायची गरज भासत नाही. ओके, विनायकचं कामकाज सुरू आहे. आता त्याला डिस्टर्ब नको, ह्या ठिकाणी मी थांबवतो. नाही तुम्ही म्हणणार आवडी पॅलेसच्या आवारात काय झाड आहेत, फुलझाडांना देखील तो मारतो. बघा.
बबलू त्याला जाग्यावर पाणी देण्याची व्यवस्था करतो. ओके, त्यांच्या कामाला धन्यवाद. खतरों के खिलाडी. आणि मी देखील खतरों का खिलाडीच हूँ, क्योंकि मुझे भी उनके पास जाना पड़ता है. उनकी दवा का असर मुझ पर भी होता है. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.